माढा तालुक्यातील वडोली या गावामध्ये श्री विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे गाव भेटीसाठी गेले असता चक्क ग्रामस्थांनी अभिजित पाटील यांची घोड्यावरून मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात स्वागत केले घोड्यावरून मिरवणूक काढल्यानंतर अभिजित पाटील यांनी लोकांचं प्रेम काय असतं याचं प्रत्यक्ष माढा मतदारसंघातील जनतेकडून घेतले व्यक्तिगत माणसाच्या आयुष्यात घोड्यावर बसण्याचा क्षण हा एकदाच असतो परंतु घोड्यावर बसून हलगीच्या तालात आमदार होण्यापूर्वीच आमदार म्हणून अविस्मरणीय मिरवणूक वडोली येथील ग्रामस्थांनी काढली यावेळी बोलताना अभिजित पाटील म्हणाले की माडा मतदारसंघात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत यावर एकच तोडगा म्हणजे बदल करणं आणि याच बदलावर आपल्याला काम करण्याची प्रचंड मोठी संधी आहे शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून अविरत काम करण्याची भूमिका जनमानसात मिसळणं की आपोआप जोड लागते यावेळी वडोलीचे सरपंच माननीय सतीश काळे डी व्ही पी बँकेचे नूतन चेअरमन औदुंबर महाडिक उपसरपंच साधून पडळकर विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन शंकर सुरवसे धनाजी काळे प्रगतिशील बागतदार भगवान बंडगर गोरख पडळकर यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते